विसरवाडी परिसरात बिबट्याचा मुक्तसंचार;बालअमराई रस्त्यावर सीसीटीव्हीत कैद, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. विसरवाडीपासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या बालआमराई, नांगीपाडा आणि कन्हाळा गावाच्या परिसरात गेल्या काही महिन्यांपासून बिबट्याचा मुक्तसंचार सुरू असून त्यामुळे शेतकरी, शेतमजूर आणि नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या बिबट्याने आतापर्यंत अनेक पाळीव जनावरे, कोंबड्या, कुत्रे, वासरे आणि बकऱ्यांचा फडशा पाडला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून बिबट्याला तातडीने पिंजऱ्यात जेरबंद करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. वन विभागाने बालआमराई रस्त्यालगतच्या एका शेतात पिंजरा लावला असला तरी बिबट्या पिंजऱ्यात अडकला नाही, उलट तो दुसऱ्या मार्गाने फिरताना येथील एका राईस मिलच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे दिसून आला आहे. चिंचपाडा वनक्षेत्र विभागाचे अधिकारी बेडसे, सूर्यवंशी, गावित आणि चालक चमारा गावित यांच्या पथकाने बिबट्याला पकडण्यासाठी परिसरात नियमित गस्त सुरू केली आहे. मात्र बिबट्याचा वाढता वावर पाहता नागरिकांनी विशेषतः रात्रीच्या वेळी घराबाहेर जाणे टाळावे, असे आवाहन वन विभागाने केले आहे.
आज रोजी वनक्षेत्र चिंचपाड्यामध्ये बालआमराई गावाजवळ बिबट्याचा वावर दिसून येत आहे. बिबट्याचे पाऊल ठसे वगैरे दिसले. त्याच्यानंतर आणि गावकऱ्यांना बऱ्याच वेळा दिसल्यामुळे आम्ही दिवसा रात्री पेट्रोलिंग करत आहेत. त्याचे माग वगैरे पण दिसले आहेत. पिंजरा लावण्यात आलेला आहे. तर बिबट्याला जेरबंद करण्याचा पूर्ण आमचा वन विभागाचा प्रयत्न चालू आहे.